मला तुमच्या समोर मांडायचं कारण आहे की एक ग्रामीण भागामध्ये जो अन्याय अत्याचार होतोय ना, तो अक्षरशः मला एक एकदा रडू येतं. एखादा भाऊ आमचा चुकून शेळीला घेऊन जर शेतात गेला, बाजूच्या शेतात चुकून गेला, तर त्याला मरोस्तर मारलेला आहे, अशा काही घटना आहेत माझ्याकडे. मग तुम्हाला हा शेतकरीला जेव्हा मारत असताना विचार करत नाही, त्याच्या अंगातनं एवढा रक्त गेलंय, त्याच्या कुटुंबातल्या लोकांना वेदना होत आहेत, तो माणूस तडफडून मरतोय, त्यावेळेला त्याचा रक्त सांडताना तुम्हाला थोडाही कळवळा येत नाही आणि थोडाही विचार माणुसकीचा करत नाही. परंतु दुर्दैवानं एखाद्या वेळेस तुमच्यासारख्या व्यक्तीचा ऍक्सिडेंट होतो किंवा एखादा रोग जडतो, त्यावेळेला तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यानंतर रक्ताची गरज असते. रक्ताची, डॉक्टर म्हणतो रक्त चढवा नाहीतर जगणार नाही. आता जगायचं ही त्याची गरज आहे, जगायला रक्ताची गरज आहे. मग रक्त कोणतंही असो, मग तो मांगाचा असो, म्हाराचा असो, थोराचा असो, चामाराचा असो, मुसलमानाचा असो, मला जगायचंय म्हणून मी विचार करणार नाही. त्यावेळेला तो रक्तही त्याच्या नसा नसामध्ये भिनवून घेऊन तो रक्त चढवून घेतो, कारण जगणं ही त्याची गरज आहे. तर तुम्ही गरजेनुसार तुमच्यामध्ये बदल करत असता आणि आमच्या माणसाला रक्ताने लहू लहान होस तर मारता, त्यावेळेला तुम्हाला.